मानाची पालखी Diwale कोळीवाडा आणि त्या बोटीमध्ये एकवीरा आईचं मंदिर पण साकारलंय बघा. बोला एकवीरा माते की जय. आणि पालखीमध्ये तुम्हाला एकवीरा आई आणि सोबत भैरवनाथ वस्ताद देव. हे बघा पालखी चालली भेटीला आता कारल्याला. हा
बंधूच्या माहेरामध्ये जाणार, तिथे बंधूची भेट घेणार आणि मग नंतर कारल्याला जाणार.
हा एकवीरा माते की जय. एकवीरा जय. आई माऊलीचा. कुठे निघाली पालखी आज? कुठं आहे? Diwale कोळीवाडा. पहिला वर्ष आहे ना? पहिला वर्ष. आणि बघा किती भावी भक्त आपले एकवीरा आईचे बघायला मिळतात तुम्हाला. एकवीरा माते की. पहिला दिवस आहे. किती दिवस होणार आहे आज? तीन दिवस कंटिन्यू तीन दिवस चालत जाणार ना? हा, सर्वजण आपले Diwale कोळीवाड्यातलेच आहेत का? सगळं सगळं मिक्स आहेत ना? किती जण आहेत टोटल? तीनशे तीनशे साडेतीनशे पदयात्रिक आणि सेवक पकडून ना? हा, पहिलाच वर्ष आहे आणि खूप चांगला आपल्या भाविकांचा एकवीरा आई मातेच्या भक्तांचा साथ मिळाला आहे बघा. तर असाच कार्य ठेवा. बोला एकवीरा माते की. तर विजेंद्र कोळी आहेत आपल्यासोबत. काय सांगणार मानाची पालखी Diwale कोळीवाड्याची कशी कल्पना कशी आली, कोणी सुचवलंय?
ॲक्च्युली हा गेल्या वर्षाचा प्लॅन होता, पण ते मॅनेजमेंट जरा आम्ही ठरवलं की पुढच्या वर्षी करू, तर याची तयारी जवळजवळ तीन ते चार महिना अगोदर आम्ही चालू केलेली.
हा हा हा
खरं सांगायचं झालं तर गावातल्या लोकांनी भरपूर सपोर्ट केलेला आहे, वरिष्ठ लोकांनी, सिनियर सिटीजन, आणि त्याच्यामुळे हे आता पहिला वर्ष आम्ही, आणि मुलं पण खूप एक्साईट होती या यात्रेसाठी, तर त्याच्यामुळे पा पदयात्रेला खूप जल्लोष पण झालेला आहे गावात आणि त्याच्यामुळे लय प्रोत्साहित आहेत.
हा बरोबर. हा
म्हणजे
हो, सर्वजण एकदम जल्लोषमध्ये जात आहेत ना? आणि तुम्ही कार सेवक आहो काय?
आम्ही स्वयंसेवक
हा, सोय सेवक आहेत, सेवक जे पदयात्री चालत चालले त्यांचे सेवक आहेत. पाणी पुरवठा, केळी वगैरे जे काही त्यांना भूक वगैरे लागेल ते सर्व पुरवठा करत असतात ना? हा, तर आता हळूहळू येत आहेत, पालखी पण येते ना मागणंच? हा, तर पहिला स्टॉप कुठे आहे आपला?
कांदा कॉलनी
कांदा कॉलनीला ना? हा, म्हणजे पालखी देवलातनं निघली ना आपल्या Diwale कोळीवाडा गावदेवी गावदेवी मंदिरातनं निघली आणि पहिला स्टॉप आपण तिथं घेणार काय खांदा कॉलनी, खांदा कॉलनी शंकराच्या मंदिरामध्ये.
देवी मंदिरात.
आता पालखी येते, पालखी पण दाखवते आणि जे पदयात्रिक आहेत त्यांना पण दाखवते. चालेल. एकवीरा माते की जय. भैरीनाथ वस्ताद की जय. बोला एकवीरा माते की, एकवीरा माते की. तर हळूहळू आपले पदयात्रिक चाललेत आता जिथे आपले महाप्रसादाची जेवणाची सोय आहे तिकडेच. आणि आता पालखी पण त्यांच्या मागेच आहेत. म्हणजे जिथे आपण होतो तो पहिला झेंडा होता, आता तुम्हाला शेवटच्या झेंड्यापर्यंत घेऊन जातोय बघा. किती भाविक आहेत बघा, एवढ्या उन्हामध्ये एकवीर आईचं नाव घेऊन चाललेत. एकवीरा मा जय आई माऊलीचा. बिनचपलानी चाललाय बघा आपला मित्र. हा हे बघा, दिवाल कोळी वाड्यातली पालखी आहे, मानाची पालखी आहे. सर्व आपले भाविक भक्त बघायला मिळतात बघा तुम्हाला. बोला एकविरा माते की, भैरीनाथ वस्ताद की. हा, नमस्कार. मस्त मस्त बाबा, तोंड तरी दाखव. हा, एकविरा माते की जय जय जय. नमस्कार. किती वाजता सुरुवात केली सकाळी?
मला वाटतं नऊ दहा वाजता.
नऊ दहा वाजता निघाले Diwale कोळीवाड्यातनं. हा, आणि आता कंटिन्यू दोन तीन तास चालताय ना तुम्ही? हा, आता आता पहिला स्टॉप आहे ना आपला. हा, मध्येच काय नाश्ता पाणी वगैरे झाला तुमचा? हा, सर्व काही आपल्या मंडळातर्फे सर्व काही अरेंजमेंट असतात, ते हळूहळू आपले पदयात्री एकवीरा आईचं नाव घेत चाललंय. बोला एकविरा माते की. काय नाव तुमचं? मिलन कोळी होते. धन्यवाद. हा, घाटकोपरवर ना? अरे वा. कमी तीनशे चारशे भावी भक्त आहेत. भरपूर जण बिना चप्पलनी पण चाललेत बघा. काय पाय बी तापत नाही? तापतात ना, पण एकविरा आईचं नाव घेऊन जायचं बघा. मस्त. जय एकविरा. एक आस असते भक्ताची जी एकविरा आईला भेटायची. हे बघा, टोपी घाल आपली. हा, एकदम प्रॉपर कोळी लुक मध्ये चाललेत बघा. एकविरा, एकविरा माते की जय. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. हॅलो एकविरा, जय एकविरा.
आई दर्शन
मस्त मस्त. सर्व आपला अख्खा कोलीवाडाच बघायला मिळतोय. सगळे दिवालचे आहेत? दिवालचे दिवालचे बघा. भावानू जय एकविरा. एकविरा माते की जय. भैरीनाथ वस्ताद की जय. किती मोठी पालखी आहे, किती पदयात्री आहेत बघा. म्हणजे आपण टोल नाक्यावरनं बघत आलोय. हे बघा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. पहिलाच वर्ष आहे आणि खूप चांगला प्रतिसाद भेटलाय बघा. हा मित्र बघा बिना चपलानी, भरपूर जण आहेत बिना चपलानी. अरे बापरे, जय एकविरा. हा, दिवाल कोळीवाड्यातलेच नाही, आपल्या करंजातले पण कोळी बांधव आहेत बघा. कसा कस कोणी बोलवला का, तुमची ओळख आहे?
काय ना, असेच मन झाला.
हा, मन झाला. अरे वा, मन झाला तर एकविरा आईचा भक्त आलाय बघा धावत. चल जय एकविरा. भरपूर भरपूर पदयात्रिक आहे. हळूहळू सर्वांना भेटवायचा प्रयत्न करतोय बघा. आता डीजे वाली टेम्पो पण आलाय, जिथे नाचत गावत आपली मंडळी एकविरा आईच्या भक्त दर्शनाला चाललेत बघा. हा, जय मल्हार. आता थोडे नाचूया आपण, धमाल मस्ती करूया. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. ओ, हे बघा पालखी आहे आपली. जय एकविरा. हा, जय एकविरा, जय एकविरा. वलकीला वलकीला. चला आता दर्शन पण घडवतो तुम्हाला. हॅलो. हा, चला, दिवाल गावचा गाणं लावलाय बघा आणि दिवाल गावचेच सर्व मंडळी आहेत. बोला एकविरा माते की जय.
एकविरा माते की, एकविरा माते की जय. जय एकविरा, जय एकविरा. हो गावांना जय एकविरा, जय एकविरा. नमस्कार नमस्कार नमस्कार. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय. नमस्कार नमस्कार. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. भरपूर ऊन आहे पण बघा जागे जागेच अशी रिक्षा घेऊन फिरतात. जय एकविरा, जय एकविरा. सर्व आपले पदयात्रिक आहेत, त्यांना पाणी पुरवठा सर्व काही प्रॉपर एकदम देत असतात. बघा पहिला झेंडा आपण बघितला, आता शेवटच्या झेंड्यापर्यंत थांबूया आणि नंतर मग तुम्हाला पालखी पण दाखवतो प्रॉपर. हे बघा, जय एकविरा, हा जय एकविरा. तू कितवा झेंडा आहेस? पहिला झेंडा, मधला झेंडा, मधला झेंडा पण बघायला मिळतोय बघा तुम्हाला. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा भावांनो, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. हे बघा मस्त मस्त. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. मस्त एकदम सुरका वगैरे घालून चाललेत आणि <laughs> भरपूर मंडळी बघितली. आता बघा ताई, काय नाव? एक दिवाल कोळीवाड्यातलेच ना? हा, दिवाळीच्याच आहेत सर्व. आणि सर्व आपल्या पुरुष मंडळीसोबत एकविराईच्या भक्तांसोबत चालत चालत. तुम्ही पण एकविराईपर्यंत जाणार चालत? इथपर्यंत पहिल्या दिवशी चालणार ना? हा, पहिल्या दिवशी आपल्या गावातल्या बायका आपले जे भाविक असतात पालखीमध्ये त्यांना सोडायला येत असतात ना? हो काकी नमस्कार, काय नाव तुमचं? मंजुला कोळी. हा, मंजुला कोळी आहेत आणि त्या पण सोडायलाच चालल्यात बघा. म्हणजे जेवणाची वगैरे सोय इकडेच आहे ना खांदेश्वरला? चालेल चालेल. हे जय एकविरा, चला जय एकविरा की जय.
दादा, रोज रोज दुपारी दोन वाजता तुमचे व्लॉग आम्ही आवर्जून बघतो, मी आणि माझा सहपरिवार.
हो हो, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि आज आज चाललेत एकविरेला.
खूप छान छान व्लॉग असतात दादा. एकविरीला चाललोय, पहिलाच वर्ष आहे आमचा Diwale कोलीवाड्याची मानाची पालखी.
हो, आणि खूप मोठा साथ भेटतोय आपल्या गावकऱ्यांचा.
खूप मोठा साथ, पहिलाच वर्ष आणि तीनशे साडेतीनशे जणांची उपस्थिती आहे पदयात्रेंची.
हो बरोबर. हा, हळूहळू लवकर मोठी पालखी होणार आपली. चला खूप शुभेच्छा दिवाल कोळीवाड्याकरांना. हा बघा एक मित्र शिटी वाजवत आलाय. जय एकविरा, भैरीनाथ वस्ताद की जय जय.
पान फुलांनी सजविन माय तुझे देवलाला मान
तेलकोट जय एकविरा. तर कोळी बांधव तुम्ही सजून नटून बघितले, हा आता कोळी ताई लोकांना पण बघा सजून नटून.
आज तुझे
हा मस्त. जय एकविरा, जय वीरा, एकविरा माते की जय.
फुलांनी सजविन माय तुझे देवलाला,
जय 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 एकविरा, जय जय जय.
मांडीन आज तुझे उंदला.
नमस्कार, जय, नमस्कार नमस्कार, जय. आहे एकविरा माते की जय. हे बघा, सर्व आपले कोळी बांधव तुम्हाला बघायला मिळतात बघा एकविराला पायी चालत जाताना. पहिलाच वर्ष आहे, फुल चाललो ना जोश मध्ये. हा, जय जय. आपला एकविरा माते की जय. जय एकविरा, उदो उदो की जय जय.
आई माऊली.
वैरीनाथ वस्ताद की जय जय. माते की जय जय. एकविरा.
सजविन
बोल, काय बोलत होते?
काय नाही दादा, एकदा लग्नान भेटलेला, एकदा जसकारचे जत्रान भेटलेला, एकदा Diwale गावान आलेला, साखरपुडा व्हायला माहिती काहीतरी बोल. <laughs> आता पुन्हा आता वशेली नाही वाटत, चालतंय.
हा, आणि आज तुम्हाला खास भेटायला आलोय बघा. बोला एकविरा माते की जय.
आता बाटायला म्हणजे जाऊ दे, आता काय बोलू.
हो, येऊ दे येऊ दे, बाट बिटे येतील तेवढाच देवी पावल. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. एकविरा माते की जय. कवरे एकविरेपर्यंत का मधीन का मोठ्यापर्यंत? हो हो. काय नाव मित्रा तुझा? हा, रुद्र.
रुद्र.
रुद्र, तू पण चाललास चालत? हा हा, चालेल चालेल, चला जा, हळूहळू जावाय. एकविरा माते की जय. आणखी मित्र भेटलेत आपले दिवाल कोलीवाड्यातले. काय सांगणार, एवढ्या उन्हामध्ये चालत चालत एकविरा आईचं नाव जपत जपत जात असताव, काय सांगणार, कसा आहे तुमचा अनुभव?
अनुभव आमचा तर पहिलाच वर्ष आहे हा आणि प मानाची पालखी पहिल्याच वर्षी काढणार काढण्यात आली आहे.
हा,
मला चालताना खूप आनंद होत आहे की मी एकविरा आई माऊलीच्या दर्शनाला चालत चाललेलो आहे.
दर्शनाला.
खूप आनंद होतोय पालखीला जाताना.
हा,
असं म्हणजे काय वाटतच नाही ऊन आहे काय आहे.
हो.
आईचं नाव घ्यायचं आणि जायचं.
आणि या बाजूला पालखीमधला शेवटचा झेंडा बघायला मिळतोय. ती जिम्मेदारी असते ना सर्वांना घेऊन जायची.
ते काय आहे, आम्हाला लाचचा झेंडा असतोय ना, त्याच्यावर पूर्ण संपूर्ण जबाबदारी त्याच्यावर असतोय.
बरोबर.
मग तो लाचचा कोण माणूस त्याचे पाय दुखत असतील, त्याचे काय हे होत असेल, मग त्याला आम्ही समजा गाडी नसली तर आम्ही त्याला हाताला पकडून या खांद्यावर असं हे करून घेऊन जातो.
बरोबर. हा, म्हणजे सर्व जे कोणी भक्त आहेत ते एकमेकाची सहायता करत करत आपण एकविरेला जात असतो. चला, आता सर्व आईचे भक्त आलेले आहेत. आता हळूहळू चालत आपण खांदा कॉलनीच्या शंकराच्या मंदिरापर्यंत जाऊया. बोला एकविरा माते की, आय माऊलीचा, वैरीनाथ वस्ताद की जय. चला.
पान फुलांनी सजविन माय तुझे देवलाला, मान मानाने मांडीन आज तुझे गोंधळाला.
चला आलोय आपण खांदेश्वरमध्ये, जिथे शंकराचं मंदिर आहे. हा, जिथेच आपण विश्रांतीसाठी थांबणार आहोत, जेवणासाठी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी थांबणार आहोत. आणि शंकराचं मंदिर आहे खांदेश्वर मधला, तोच तुम्हाला दाखवतोय बघा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, गणपती बाप्पा मोरया. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आई पार्वती माते की जय. तर हळूहळू जे पदयात्री चालत येतात ते इकडे विश्रांती करतात बघा, मस्त वडाच्या खाली मंदिराच्या क्षेत्रामध्ये. बोला एकविरा माते की. आज पहिलाच दिवस आहे आणि पहिली विश्रांती नाही का दुसरी? पहिलीच विश्रांती आहे म्हणून आराम करतात बघा. हा, आणि जे कोणी त्यांच्या सोबत चालत आलेत ते बघा. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. हा आपला मित्र ज्याने भैरी देवाची माहिती दिली होती बघा बघा. हा पहिला पडाव पार झालाय बघा. आणि त्यांचीच इथे जेवणा खावण्याची पण इथे सोय आहे बघा. एवढी ऊन आहे, एवढा दुपार आहे, तर थोडा टाइम विश्रांती करतील, जेवण वगैरे करतील आणि थोडे टाइम विश्रांती करतील. आता पालखी पण येणार आहे बघा. जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. हो जय एकविरा, हो जय एकविरा, जय एकविरा. नमस्कार, नमस्कार. हो हो नमस्कार. कृष्ण मुंबईकर ना? हो नमस्कार. हो, काय सांगणार आपल्या पालखीबद्दल?
नमस्कार.
पहिलाच वर्ष, कसा साथ मिळतोय गावकऱ्यांचा?
पहिला पहिल्याच वर्षी आहे, खूप प्रतिसाद मिळाला. आशेपेक्षा जास्त आम्हाला म्हणजे प्रतिसाद मिळाला.
हा हो
एवढा गावकऱ्यांचा असं म्हणजे सहभाग भैरीदेवाच्या नंतर उत्सव बघायला भेटायला एकदम मोठा.
हो
एवढा पहिल्यांदाच अशी पालखी म्हणजे गावातून एक वेगळी संकल्पना केली आणि शिस्तबद्ध एक पालखीचं आयोजन केलं आम्ही.
हा अरे वा, म्हणजे कल्पना कशी आली? पहिले कुठे जायचं तुम्ही या पालखीमध्ये?
कल्पना हां पहिलं वगैरे असं काय असं जायचो नाही आम्ही कसं वगैरे. आमची मुलं होती, एक शंभर दीडशे मुलं होती. तर आपल्या शैलेशदादाच्या पालखीत जायची, जुईनगरच्या मानाची पालखीची.
हा बरोबर.
तर त्याच्यात पण आपली आता यावर्षी पण गेलेली पोरं, पण एक वेगळी संकल्पना म्हणजे का बाबा आपल्या गावातून अशा प्रत्येक गावातून पालख्या निघतात, तर यावर्षी आपली पण पालखी नाही असं म्हणजे कानावर माझा विषय टाकला माझ्या ग्रुपची पोरांनी.
हा
परत आता हे पाच सहा जण होते, त्यांनी एक संकल्पना आणली, मग त्याला मी प्रतिसाद देऊन आम्ही पुढं म्हणजे जसं चांगलं होईल तसं.
हो
आता तुम्ही बघितलं असेल, तुम्ही गावातनं तर अजून जल्लोषमय वातावरण होता, तिथं असलं असतं तुम्ही तर अजून मजा आली असती.
हो, म्हणजे प्रत्येक आपल्या कोळीवाड्यामध्ये एकवीर आईचे भक्त असतात, प्रेमी असतात, ते सर्व एकत्र येऊन आपण पालखी करत असतो आणि तोच तुम्हाला कोली Diwale कोळीवाड्यातला क्षण बघायला मिळतोय बघा. बोला एकविरा माते की.
जय एकविरा, जय
एकविरा माता की, एकविरा माता की.
आयलो आयलो. जय मल्हार. चला तर पालखी आलेली आहे मंदिरामध्ये आणि पालखीला बघा मस्त फुलांनी वगैरे सजवले आणि वर पालखीच्या वर आपले कोळी लोकांची बोट दिसते तुम्हाला बघा, मानाची पालखी Diwale कोळीवाडा आणि त्या बोटीमध्ये एकवीरा आईचं मंदिर पण साकारलंय बघा. बोला एकवीरा माते की जय. आणि पालखीमध्ये तुम्हाला एकवीरा आई आणि सोबत भैरीनाथ वसतात ना, भैरीनाथ वसतात देव. हे बघा आपल्या दिवाळ्या कोळीवाड्यामध्ये भैरीनाथ देव वसतात देव येत असतो दिवाळीमध्ये, त्यांचा पण फोटो बघायला मिळतोय बघा. मस्त एकदम पालखी सजवलेली दिसते तुम्हाला. आणि जे कोणी चालत आलेत ते बघा एकवीरा आईच्या पालखीचे दर्शन घेणार. पालखी चालली भेटीला आता कारल्याला. हम्म हा
बंधूच्या माहेरात जाणार पहिला, बंधूच्या माहेरामध्ये जाणार, तिथे बंधूची भेट घेणार आणि मग नंतर कार्ल्याला जाणार.
हा नंतर कारल्याला जाणार आहे बघा. मानाची पालखी म्हणजे आपण मान देत असतो ना, हा हा पालखीचा मान देत असतो, कार्ले डोंगरावर घेऊन जात असतो तेच.
भेट भेटायला चालली बहीण पालखीमध्ये, तेव्हा तिथे बंधूला भेटणार आणि मग नंतर कार्ल्याला जाणार.
हा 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 हो मस्त मानाची पालखी श्री भैरीनाथ प्रसन्न हे बघा. तर सुरका घातलेला तुम्ही कोळी बांधव बघितला जो एकवीरा आईच्या पालखीला चालत चाललाय. इथं लुंगूट घातलेली आहे बघा, कोळी लुक केलेली ताई दिसतात. काय नाव तुमचं?
योगिता कोली.
योगिता ताई आहेत, ज्यांच्या खांद्यावरती बघा पापलेट दिसतंय आणि मागे दाखव हे बघा मोठा चिंबोरा. हा काय सांगणार, काय बोलणार बोलतात या लुकला?
कोली लुक.
कोळी लुक आहे. हा आणि ते गळ्यात आहे त्याला काय बोलतात?
कंठन.
गंतन.
कंटी.
कंटी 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 गंतन, लग्न झाल्यावर गंतन घालतात ना. हा आणि या बांगड्या बघा मस्त हिरव्या आणि सोन्याच्या बांगड्या, मस्त मस्त दिसतंय एकदम. हा एकविरेला जाणार की मध्येच?
नाही, जाणार.
हा जाणार, पालखी सोबत जाणार राहणार बघा. मस्त आता सर्वजण आता दर्शन घेतात पालखीचे. आता थोड्याच टायमाने महाप्रसादाचा जेवणाचा लाभ घेतील बघा.
एकवीरा माते की जय.
जय आय माऊलीचा दिंडीमध्ये, पालखीमध्ये या शिटीचा खूप महत्त्व असतं.
उदे
या शिटीवरतीच सर्व आपले जे भक्त आहेत ते झोपून उठत असतात. आता जेवणासाठी आता शिटी देते, तर बघा सर्व एकविराईचे भक्त हळूहळू आता हा जेवणासाठी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी येतील. आणि मस्त तलावाच्या किनाऱ्यालाच हा मंदिर आहे, जिथेच आपली व्यवस्था केलेली आहे बघा. हो ताई नमस्कार. हो मस्त एकदम चवलीची भाजी, हा हा चवळीची भाजी, वरण, जिरा राईस, हा राईस आहे, पापड, जिलेबी, सर्व काही आहे बघा. हा सर्व आपला एक एक पदयात्रिक आहे, सर्व पोट भरून जेवण करून पुढे चालत जाणार बघा एकवीरा आईच्या दर्शनाला. आज पहिलाच दिवस आहे, आणखी दोन दिवस यांना प्रवास करायचा आहे. पण जे सेवेकरी आहेत, पालखीला जे सेवा देतात त्यांचे त्यांचा कार्य बघायला मिळतंय बघा तुम्हाला. हम्म. हे आचारी कोण आहे? गाववालेच आहे, गाववालेच. हा गाववालेच आहेत सर्व आचारी वगैरे. ते येऊन पहिले जेवण असं बनवतात, महाप्रसाद बनवतात. आणि हे बघा सर्वजण लाभ घेताना दिसतात. हम्म. बोला एकविरा माते की. हा ही डिश बघा, हा मस्त. हे बघा, जय एकविरा, जय जय
आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर. आई दर्शन घेईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर. आज गुलाल उरवीन माय तुझे देवलावर, सारी नेसून हिरवी घारण आय माझी बसली कोमऱ्यावर. तुझा महिमा गाईन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा माव आगरी कोल्यावर.
जय एकविरा, जय गणेश, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा, जय.
पान फुलांनी सजविन माय तुझे देवलाला, मान मानाने मांडीन आज तुझे गोंधळाला. पान फुलांनी सजविन माय तुझे देवलाला, मान मान मानाने मांडीन आज तुझे गोंधळाला. तोरण बांधी बांधिते गो तुझे गाभाऱ्यात, तोरण बांधिते बांधिते मी तुझे गाभाऱ्यात. तुझा झेंडा मिरवीन मी तुझे डोंगरावर, ठेव कृपा आम्हावर आगरी कोल्यावर.
या आज बस नाही बोलायचा मान आहे तुमचा गावात. चला, सर्व जे कोणी पदयात्रिक आहेत, एकवीरा आईचे सेवक आहेत, सर्वांचा जेवण महाप्रसादाचा लाभ घेऊन झालाय. आणि ते आशिष आशिष भोईर ज्याने आपल्याला आमंत्रण दिलंय दिवालच्या पालखीसाठी. खूप छान अरेंजमेंट आहे तुमचा. सर्व एक एक भावी भक्ती पदयात्रेला चाललेत, सर्व खुश आहेत. याच्या पुढे काय होणार, आपल्याला काय बघायला मिळणार?
आता पहिले मंत्रजाप होईल, त्याच्यानंतर सगळे दर्शन घेऊन एकत्र पर आजिवलीला निघणार.
हां हां आज शेवटचा स्थळ कुठं आहे?
आजिवलीला वस्ती आहे, तर आजिवलीला संध्याकाळी ऑर्केस्ट्रा वगैरे आहे, तर रात्री फुल धमाल वगैरे तिकडेच आहे.
हां हां आणि एकवीराईची पालखी पोचणार कधी?
एकवीस तारखेला दुपारी.
एकवीस तारखेला दुपारी कार्ल्यामध्ये प्रस्थान पोचणार ना? हा, तर सर्वांनी ज्यांना कोणाला आशीर्वाद घ्यायचा असेल पालखीचा, मानाच्या पालखी बघायची असेल, एकवीस तारखेला दुपारी नक्की कार्ल्याला भेट द्या. चालेल, धन्यवाद, खूप शुभेच्छा. एकवीरा माते की.
ओम श्री एकविराय माते नमः. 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 ओम श्री एकविरा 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 माते नमः.
ओम श्री एकविरा माते नमः. ओम श्री एकविरा माते नमः. ओम श्री एकविरा माते नमः. ओम श्री एकविरा माते नमः. ओम श्री माते नमः. ओम श्री एकविरा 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 माते नमः. आता आपला एकशे आठ मंत्र आपला झालेला आहे. एकविरा माते की, एकविरा माते की.
एकशे आठ वेळा आपण एकविरा आईच्या नामाचा जप केलेला आहे. सर्व एकत्र जे जे कोणी पदयात्रिक आहे, सेवक आहे, सर्व एकत्र बसून जप केलेला आहे. आता आपण पुढच्या स्थानाला प्रस्थान करणार आहे. पालखी आता पुढच्या स्थानाला प्रस्थान करणार आहे. बघूया. बोल एकविरा माते की जय. हो आशिष
हे जेवण बनवणार
हे.
एकविरा माते की
एकविरा माते की जय.
जय. पालखी पुढच्या स्थानाला प्रस्थान झालेली आहे, पण पालखीचे जे सेवेकरू आहेत, जे काही आपण इथे जेवण वगैरे केलं त्याची साफसफाई करताना दिसतात बघा. म्हणजे एक चांगला मेसेज देताना दिसतात. जर तुम्ही कुठे जाताय अशा कार्याला तर स्वतःचा कचरा हे बघा असा प्रॉपर एक जागी टाकून ठेवा, कोणाला आपल्यामुळे त्रास नाही झाला पाहिजे. बघा चांगला कार्य करतात दिवाला कोलीवाड्यातले आपले सर्व एकवीरा आईचे भक्त बघा. बोला एकवीरा माते की जय. सर्व परिसर स्वच्छ करून जातील आता. हाय कर आता. हा. हा. पालखी निघाली आता पुढच्या स्थानाला आणि ते आपल्याला शंकराच्या मंदिराच्या जवळच गोवारी परिवार इथेच राहत आहे ना तुमच्या पिढ्याने पिढ्या. हा, तर इथेच आपल्याला चांगली ओळख दाखवली आणि आपल्या घरी बोलवण्याचा मान दिलाय. बोला बोला एकवीरा माते की हर हर महादेव. चला thank you, भेटूया, येऊ आम्ही नक्की तुमच्या इथे पुढे. तर आज प्रयत्न होता एकवीरा आई पालखी, मानाची पालखी दिवालकरांची दाखवण्याचा. जर त्यांचा उत्साह जल्लोष आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि त्यांचा पहिलाच वर्ष आहे तर नक्की आपल्या शुभेच्छा पाठवा त्यांच्यासाठी आणि कमेंटमध्ये जय एकवीरा लिहायला विसरू नका. बोला एकवीरा माते की जय. चला.